नमस्कार मुलांनो, छोट्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माची गोष्ट सांगणार आहे बरं का. श्रावण शुद्ध सप्तमी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माचा उत्सव बरं का. त्याची गोष्ट ऐका आता. मथुरेचा राजा कंस, त्याची देवकी ही बहीण, तिचं वसुदेवाबरोबर लग्न झालं. जेव्हा लग्न होऊन वरात परताला निघाली तेव्हा वाटेत आकाशवाणी झाली. आकाशवाणी म्हणजे आकाशातनं देव बोलतात, त्याला म्हणतात आकाशवाणी. अशी आकाशवाणी झाली की अरे कंसा, ही जी तुझी बहीण आहे देवकी आणि वसुदेव हा जो तुझ्या बहिणीचा नवरा आहे, ह्या दोघांच्या पोटी जो पुत्र निर्माण होईल तो पुत्र तुला ठार करेल. अनेक पुत्र होतील देवकीला, सात आठ होतील, त्यापैकी आठव्या पुत्रापासून तुला धोका आहे. ही आकाशवाणी ऐकल्यानंतर मात्र कंस अतिशय रागावतो. आपल्या म्यानात ती तलवार काढून तो देवकीवर उगारतो की हिलाच मारून टाकतो ना, म्हणजे मग मुलं व्हायचा प्रश्नच नाही काही पुढे. पण तिथे वसुदेवमध्ये येतो आणि प्रसंगावधान राखून वसुदेव कंसाला विनवणी करतो की अरे कंसासुरा, तुझ्या बहिणीला मारू नकोस, आम्हाला जी जी अपत्य होतील ती अपत्य मी तुझ्या स्वाधीन करीन, मग तू त्यांचं काय करायचं ते पहा. इतका हजर जबाबदी असो हजर जबाबी असतो वसुदेव की एवढ्या कठीण परिस्थितीतसुद्धा तो त्याचं बुद्धी चालवतो, त्याची बुद्धी चालवतो, डोकं चालवतो आणि कंसाला शांत करतो. मग कंस कार काय करतो, देवकी आणि वसुदेव यांना बंदिवासात ठेवतो. बंदिवास म्हणजे जेल हा आजच्या भाषेत. ते दोघं जेलमध्ये असतात. त्यांना पहिलं अपत्य होतं. अपत्य म्हणजे मूल, बाळ होतं. ते बाळ रडायला लागतो. त्या बाळाचा आवाज ऐकून कंस धावत येतो. देवकीकडनं ते बाळ हिसकून घेतो आणि त्याचा वध करतो. दुसरं बाळ होतं, तिसरं होतं, चौथं होतं, पाचवं होतं, सहावं होतं. सहा बाळं देवकीची हा कंस जो आहे तो मारून टाकतो. अतिशय क्रूर आणि निर्दयी माणूस, दैत्यच तो. सातव्या वेळी काय होतं, भगवान विष्णू योगमायेला आज्ञा करतात. योगमाया म्हणजे भगवान विष्णूंची शक्ती स्त्री रूपात असते. तिला सांगतात की हा देवकीचा जो सातवा गर्भ आहे तो उचल आणि रोहिणीच्या गर्भामध्ये स्थापन कर. रोहिणी ही वसुदेवाचीच दुसरी पत्नी असते आणि ती गोकुळात असते. योगमाया विष्णूच्या सांगण्याप्रमाणे देवकीचा सातवा गर्भ उचलते आणि रोहिणीच्या गर्भामध्ये स्थित ठेवते. मुलांनो, जर तुम्ही कधी आत्ताच्या बातम्या ऐकत असाल तर सरोगेट मदर ही एक संकल्पना आहे बघा. जे दुसऱ्या आईने मूल वाढवायचं आपल्या पोटामध्ये. तुम्ही आता लहान आहात, तुम्हाला ही गोष्ट कदाचित कळणार नाही, पण तुमच्या पालकांना नक्की समजेल. तर पहिला सरोगेट गर्भ कोणता, तो म्हणजे बलराम. तो शेषाचा अवतार असतो. शेष म्हणजे साप.
म्हणजे विष्णूचा जो शेष आहे ना त्याचा अवतार बलराम असतो. तर रोहिणीच्या गर्भामध्ये ती योगमाया तो गर्भ ठेवते आणि तिथे बलराम दादाचा जन्म होतो, कारण तो कृष्णापेक्षा मोठा असतो. सातवा झाला आणि आठव्या ह्या जन्माच्या वेळी साक्षात विष्णू प्रकट होऊन देवकीला आशीर्वाद देतात आणि सांगतात, हे माते, मी तुझ्या पोटी जन्माला येतोय, मला तू गोकुळात नेऊन ठेव. कृष्ण जन्म होतो, रोहिणी नक्षत्र असतं, बाहेर प्रचंड पाऊस पडत असतो, श्रावण महिना असतो, सप्तमीची रात्र असते, बारा वाजून गेलेले असतात रात्रीचे, प्रचंड पाऊस, कडकडाट, सगळ्या नद्यांना पूर आलेला असतो आणि अशा अवस्थेत ह्या श्रीकृष्णाचा जन्म होतो कारागृहामध्ये. वसुदेव काय करतो, त्याला कापडात गुंडाळतो आणि झालेल्या दृष्टांताप्रमाणे त्याला गोकुळात नेण्यासाठी पावलं टाकीत जातो. वसुदेवाला खरं म्हणजे साखळदंडांनी बांधलेलं असतं, पण कृष्णाचा त्या बाळाचा स्पर्श होताच ती साखळदंड खळकन तुटतात तुटतात. कारागृहाचे दरवाजे खाटकन उघडतात, सगळे दरवाजे म्हणजे नऊ द्वारं असतात ती सगळी उघडतात. ती नऊ द्वारं म्हणजे आपल्या शरीरातले सुद्धा द्वारं, आपल्याला जर जायचं असेल परमात्म्यापर्यंत तर ती दारं उघडणं महत्त्वाचं आहे. आपले पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय जे आहेत ती सगळी उघडणं आपल्याला महत्त्वाचं. असं करत करत त्याला ह्याच्यात गुंडाळून, कापडात गुंडाळून वसुदेव चालू लागतो. प्रचंड पाऊस, त्याच्या पायाला अचानक एक टोपली लागते, त्या टोपलीमध्ये तो बाळकृष्णाला ठेवतो. नवजात बालक असतं ते, आणि पाहतो तर यमुनेला पूर आलेला आहे, यमुना ओलांडून पुढे जायचं आहे. तसाच तो यमुनेत चालायला लागतो, त्याच्या कंबरभर पाणी येतं, त्याच्या छातीभर पाणी येतं. तो म्हणतो आता काय होणार, मी वाहून जाईन की काय या पुरामध्ये. तेवढ्यात हा जो बाळकृष्ण असतो की नाही छोटूसा, तो आपला पाय हळूच टोपलीच्या बाहेर काढतो, यमुनेच्या पाण्याला स्पर्श होतो आणि यमुनेचा पूर ओसरतो. आणि त्या बाळकृष्णाला पाण्याचा त्रास होऊ नये, तो भिजू नये म्हणून साक्षात शेष त्याच्या मस्तकी फणा धारण करतो आणि त्याचं पावसापासून रक्षण करतो. आणि मग हा वसुदेव गोकुळात जातो. तिथे यशोदा ही नंदराजाची पत्नी असते, तीही नुकतीच प्रसूत झालेली असते. तिच्या शेजारी असते कन्या, तिचं नाव असतं योगमाया. वसुदेव काय करतो, या बाळकृष्णाला तिथे ठेवतो आणि तिथे जन्मलेल्या योगमायेला तो उचलून पुन्हा कारागृहात घेऊन येतो मथुरेत. नेहमीप्रमाणे ती रडायला लागते आणि कंस धावत येतो आवाज ऐकून की आठवा मुलगा, आठवा मुलगा, आपण आठवी असते मुलगी, कारण एक्सचेंज झालेलं असतं ना. आणि मग तो पहिल्या सगळ्या मुलांप्रमाणेच त्या योगमाया म्हणजे त्या छोट्या मुलीला वध करण्यासाठी घेऊन जातो. ती त्याच्या हातून निसटते आणि मोठी देवी प्रकट होते आणि सांगते की तुझा वैरी, हे ज्याच्यापासून तुला मृत्यू आहे, हा भगवान श्रीकृष्ण बाळरूपात गोकुळात नांदत आहे.
तर मुलांना, अशी ही श्रीकृष्णाची थोडक्यात कथा मी तुम्हाला सांगितली. या कथेतून काय बोध घ्यायचा, मूल्यशिक्षण का? तर कुठलीही परिस्थिती आली असता डगमगून जायचं नाही. आता मी ह्या कृष्णाला कसं गोकुळात नेऊ असा संशय, असा विचारसुद्धा वसुदेवाच्या मनात आला नाही. एकदा त्याला देवाने सांगितलंय ना विष्णूंनी, तर जाऊन ठेव, कसं होईल काय होईल तो बघून घेईल. आपली श्रद्धा चांगली पाहिजे. आपण उगाचच इतर काही गोष्टींचा विचार करत असतो, त्या गोष्टींचा विचार आपण करू नये. श्रद्धेने एखादी गोष्ट केली तर ती नक्कीच कारणीभूत, चांगल्या गोष्टींसाठी कारणीभूत होते. आणि सेल्फ कॉन्फिडन्स हवा, आपला स्वतःचा स्वतःवर विश्वास हवा, ही एक मूल्य. कॉन्फिडन्स लेवल आपली कायम हाय पाहिजे, हंड्रेड पर्सेंट कॉन्फिडन्स पाहिजे कुठलंही काम करताना. की मग कसं होईल, मग असं झालं तर काय होईल, मग तो काय म्हणेल, मग हा काय म्हणेल, असा विचार आपण कधी करू नका मुलांनो, बरं का. तुम्ही कधीही असा विचार करू नका. कॉन्फिडंटली पेपर लिहायचा, पेपरामध्ये, एक्झाममध्ये व्यवस्थित पेपर लिहायचा. उत्तरं सोडवताना, आन्सर्स लिहिताना मला हे आठवेल की नाही, मी कालच अभ्यास केला होता, नाही आठवलं तर, म्हणून मग चीट काढायची, कुठेतरी कॉपी करायची, हे असे चुकीचे प्रकार करतात. असं कधीही करू नका मुलांना. तुम्ही केलेला अभ्यास तुमचा नक्की लक्षात राहील. छान अभ्यास करा, छान मार्क मिळवा आणि कॉन्फिडन्स लेवल तुमची कायम चांगली पाहिजे. अजिबात घाबरून जायचं नाही. वसुदेव गेला का घाबरून, कसं घेऊन जाऊ मी त्याला एवढ्या पुराच्या पाण्यात? नाही, त्याने उडी मारली, बरोबर तो गेला की नाही गोकुळामध्ये. तसंच आपण सुद्धा व्यवस्थित आपलं दिलेलं काम करणं आवश्यक आहे आणि विश्वास ठेवायचा, देवावर श्रद्धा ठेवायची, कृष्णाची भक्ती करायची, त्यातनं आपल्याला सर्व काही मिळणार आहे. तर मुलांनो, आजच्या भागात मी इथेच थांबतो. आवडली ना तुम्हाला ही श्रीकृष्णाची गोष्ट, जन्मकथा? ही कथा तुम्ही तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना नक्की सांगा, हा खूप महत्त्वाची आहे. नक्की सांगाल ना तुम्ही, पाहाल ना हा व्हिडिओ? तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा, मला कळवा, म्हणजे मलाही कळेल की माझ्या सगळ्या दोस्तांनी पाहिलेला आहे, त्यांना आवडलेला आहे, बरं का. आता मी थांबतो बरं का इथे. धन्यवाद.